अरे पण हा देशावरचा हल्ला आहे हे लक्षात ठेवा. हा देशावरील हल्ला आहे. तुम्ही धर्माच्या बाजूला घेऊन जाऊ नका. त्या ठिकाणचे मुस्लिम बांधव त्या आमच्या असणाऱ्या भारतीयांना का तुम्ही गोळ्या घातल्या म्हणून रस्त्यावरती आले कॅन्डल घेऊन? हे काय आहे? हे आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची ताकद आहे की कानाकोपऱ्यामध्ये आम्ही भारतीय म्हणून लढा या ठिकाणी सुरू आहे. आमची ओळख भारतीय आहे. हे घाबरलेले दोन अरे नारे, अरे त्यांनी आमच्या लोकांना, 26 लोकांना मारलं, ठोकून यांना काढा ना, त्यांचे सगळे अड्डे उद्ध्वस्त करा ना. अरे देशा बाबासाहेबांनी बीएसएफ बनवली, सीआरपीएफ बनवले, अनेक या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा बनवल्या, पण राजकारणाने या पोलिसांचे, या आर्मीचे हात बांधलेले. थोडं फक्त यांना जर ढिला हात सोडला तर हे असणारे या आतंकवाद्याला ठेचल्याशिवाय राहणार नाहीत, पण त्यांना असणार संधीची व्यवस्था देत नाही. कशासाठी बाबासाहेबांनी हे सगळं उभा केलं? आणि या काही लोकांना, महाराष्ट्रातल्या आणि राज्यातल्या, देशातल्या लोकांच्या नादी तुम्ही लागू नका, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ते 3.5 फूट काल म्हणे हिरवा साप आहे. अरे जा ना, तुझ्या जर बुडात दम असेल ना तर जम्मू काश्मीरला जा आणि आतंकवाद्यांना गोळ्या घालून ये, महाराष्ट्रात बोलू नको. इथं आम्ही एकत्र राहतो. बाबासाहेबांच्या समानतेच्या, धर्मनिरपेक्षतेच्या भारतामध्ये आम्ही भारतीय नागरिक म्हणून एकत्र राहतो. कुणी धार्मिक या ठिकाणी अजेंडा चालवण्याचं काम करू नये. मी RSS ला सुद्धा आवाहन करतोय, हे तुमचे लोक सगळे आत घाला. जम्मू काश्मीरला झालेला हल्ला देशावरील हल्ला आहे. आज मी दादर मुंबईला बघितलं की दोन मुस्लिमांना मारण्यात आलं. जर का बाबासाहेबांच्या या संविधानाच्या देशामध्ये धर्म म्हणून जर मुस्लिमांना टार्गेट केलं तर याद राखा, हा बाबासाहेबांचा निळा वाघ मुस्लिमांच्या बाजूने उभा राहिल्याशिवाय आणि समानतेचा नारा बुलंद केल्याशिवाय राहणार नाही. कशासाठी खपून घ्यायचं?
ही नौटंकी चालणार नाही. देशावरील हल्ला आहे. तुमच्याकडून उत्तर देणं होत नसेल तर राजीनामा देऊन बाजूला व्हा. आर्मी ठीक करायला तयार आहे, राष्ट्रपती या ठिकाणी हातात घ्यायला तयार आहे. अरे कशाला घाबरताय? आतंकवादी हल्ला झाला आणि तुम्ही घाबरताय. हे सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे. यांच्या अजेंडा एवढं लक्षात ठेवा, कारण हे संविधान आता थेट बदलायला निघाले नाहीत. पोलिसांची कायदेशीर यंत्रणा संपवायची, न्यायालयीन यंत्रणा संपवायची आणि आता आर्मी सुद्धा या ठिकाणी त्यांना उद्ध्वस्त करायची अशी स्थिती. हे षडयंत्र आपण वळखा. आणि